ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. चांदवडमध्ये ननंद भाऊजाईमध्ये जोरदार भांडणं झाली आहेत. चांदवड न्यायालयाच्या बाहेर खावटी देण्याच्या कारणावरनं जोरदार हाणामारी झाली आहे. चांदवड येथील न्यायालयाच्या बाहेर हा प्रकार घडलाय. काही दिवसांपूर्वी नाशिक येथील विकास केसे या नवरदेवाबरोबर माधुरी हिनं लग्न केलं होतं. मात्र काही कारणास्तव त्यांचा संसार टिकू शकला नाही. या काळामध्ये माधुरीनं दुसऱ्या व्यक्तीसोबत लग्न केलं. दरम्यान चांदवड न्यायालयामध्ये खावटी मागण्यासाठी दावा सुरू असताना माधुरी हिला खावटी देण्याच्या कारणावरनं ननंद भाऊजाई यांच्यामध्ये जोरदार राडा झाल्याचं चित्र बघायला मिळत आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये खावटी घेण्यासाठी दुसरा नवरदेव योगेश इंगळे हा देखील सोबत असल्यानं या नवरदेवामध्ये आणि ननंद भाऊजाई यांच्यामध्ये जोरदार राडा झाल्याचं या व्हिडिओमधनं समोर आलंय.
हा माझा भाऊ आहे विकास केशे. हिचं लग्न माझ्या भावाशी पहिले झालेलं होतं आणि हिने या व्यक्तीसोबत दुसरं लग्न केलेलं आहे आणि फारकत न होता ही खावटी वगैरे घेऊन जाते आमच्याकडनं दर तारखेला आणि माझ्या भावावर खोट्या नाट्या केसेस करते. निफाडला पण खोट्या नाट्या केसेस करते. आम्हाला मग प्रत्येक वेळी त्रास देते कोर्टाला. आता सुद्धा ह्या व्यक्तीने माझ्या वडिलांना आणि मला मारहाण केलेली आहे. याला आत्ताच्या आत्ता इथं हे करा. हा इथून निघून गेलेला आहे. याला पोलीस स्टेशनला जमा व्हायला लावला तो पण हा इथे आलेला नाहीये. हा योगेश हिरामन इंगळे याला आत्ताच्या आत्ता पोलीस स्टेशनला जमा करा.
आज काय आज काय कोर्टात तारीख होती का तुमची?
हो, आज कोर्टात डॉमिसिलची आणि खावटीची तारीख होती. आज आम्ही खावटीचे पैसे भरायला पण आणले होते. त्यांनी ते पैसे काढून घेतले. माझ्या वडिलांच्या गळ्यातली चेन काढून घेतली आणि त्यांनी मला नको त्या ठिकाणी विनयभंग केलेला आहे त्यानं. या मुलगा आत्ताच्या आत्ता इथे आला पाहिजे कोर्टात, पोलीस स्टेशनला.
आम्हाला न्याय मिळाला. त्याच्यानंतर ही मुलगी हिच्या काही कारणामुळे ह्या माणसाची लफडं असताना ही माझ्या घरातून 7 तोळे सोनं, ही 2 लाख रुपये कॅश ही घेऊन गेले. माझ्या मुलावर हिने केसेस केल्या. हिला खावटी जातो आम्ही. माझ्या मुलाला आज 2 दिवसापूर्वीच हिने हे काढलं, वारंट काढलं. ही अन्याय आहे. हिने दुसरं तिसरं लग्न यायचं. हिच्या मेवण्या संग होती. आता ही हिने दुसरं लग्न केलं. हा खमदानाचा पोरगा आहे, सटाणा तालुका.
काय नाव आहे मुलीचं? नाव काय?
तिचं नाव
माधुरी दिलीप कुटे आणि पहिल्या नवऱ्याचं नाव माधुरी विकास केशे.
माधुरी दिलीप कुटे आणि पहिला नाव
दुसऱ्या नवऱ्याचं नाव माधुरी दिलीप आहे, माधुरी योगेश इंगळे दुसऱ्या नवऱ्याचं नाव आहे.
आणि त्या मुलाने.
संजय जाधव, सी 24 तास, चांदवड, नाशिक.